आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
जय. श्री गुरु भक्ती महाराज की जय. सद्गुरु महाराज की जय. अस्ति भा पहिला काळे भाते अस्ति भाती प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल, लखिती आत्मस्वरूप निज भई तत्काल निहाल. म्हणा अस्ति भाती प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल. म्हणा एवढं, म्हणा एवढं.
नाम रूप जंजाल.
लखिती आत्म. अरे माग म्हणणं या शब्दाचा अर्थ कळत नाही का? लखिती आत्मस्वरूप निज भई तत्काल निहाल.
तत्काल निहाल.
हम्म अस्ति भाती प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल. एकदम सोपा अर्थ आहे बरोबर या दोघांचा. अस्ति म्हणजे सत, भाती म्हणजे चित्त आणि प्रिय म्हणजे आनंद. अस्ति भाती प्रिय म्हणजे काय अर्थ झाला रे मग आता? सच्चिदानंद. सच्चिदानंद. मग असं सच्चिदानंद स्वरूप कोण आहे ऋषी? हा परमात्मा.
परमात्मा.
ही झाली आपली एक भक्तीची भाषा बोलायची. तर शास्त्रीय भाषेत बोलायचं झालं तर ब्रह्म आहे ना. वेदांताच्या भाषेत बोलायचं झालं तर अस्ति भाती प्रिय कोण आहे रे? थोडं रूपक केलं इथं, रूपक. तो अस्ति भाती प्रिय कोण आहे? ब्रह्म. त्या ब्रह्माला कशाची उपमा दिली इथं? सिंधू. सिंधू म्हणजे काय रे? समुद्र. का ब्रह्माला का समुद्र म्हणलं? कारण ब्रह्म शब्दाचा अर्थ बृहत्तत्व होते, म्हणजे व्यापक आणि म्हणजे असीम आहे. आणि समुद्र सुद्धा अफाट आहे, असीम आहे. कळालं ना? हा, म्हणून ब्रह्म कोणाच्या ठिकाणी आहे? समुद्राच्या ठिकाणी. मग आता बरोबर समुद्र म्हटलं की त्यावर लाटा येतात ना, लाटा. लाटा कोणत्या आहेत? आता अस्थि भाती प्रियचा अर्थ काय घेतला आपण? ब्रह्म, बरोबर. अस्थि भाती प्रिय सिंधू, त्याला ब्रॅकेट करून वर काय लिहू शकतो आपण? ब्रह्म. नाम रूप जंजाल. नाम आणि रूप आपण शिकलो. जो आनंद नित्य प्रकाश, यामध्ये की नामरूप हे कोणाचं आहे?
मायेचं आहे. नामरूप हे कोणाचं स्वरूप आहे बोला?
माया.
मायेचं. मग आता समुद्र म्हणले की त्यावर लाट असते ना रे, तर मग ब्रह्मरूपी समुद्रावर लाट कसली आहे? मायारूपी लाट. तर जंजाल, जंजाल शब्दाचा अर्थ होते जाळ. पण मग जाळ कशाचं रे? तर लाटांचं जाळ. लाट कोणती आहे मग? माया. कोणती आहे?
माया.
माया. नामरूप जंजाल, नामरूपात्मक माया हीच लाट आहे. बोला, समुद्र कोण आहे? ब्रह्म. त्यावर लाट कोणती आहे?
माया.
माया. आणि लक्षिती ही आत्मस्वरूप निज. जर अन्वयच करायचा झाला तर निज आत्मस्वरूप लखिती ही. निज म्हणजे स्वतःच, आत्मस्वरूप म्हणजे आत्मा, स्वतःच्या आत्मस्वरूपाचा. आता निज आणि आत्मस्वरूपचा अर्थ एकच होते, पण स्वतःच्या आत्म्याविषयीचा विचार. लक्षिती ही शब्दाचा अर्थ होते विचार केला असता. लखिती ही चा अर्थ काय झाला बोला?
विचार.
विचार केला असता. तत्काल निहाल भई, तत्काल निहाल भई, लगेच मनुष्य निहाल, निहाल मुक्त. निहाल म्हणजे काय रे? हा, लगेच मनुष्य काय होऊन जातो बोला? मुक्त होऊन जातो. कधी मुक्त होते रे माणूस? सकाम कर्म केल्याने मुक्त होतं का? मग आत्म निज आत्मस्वरूप लखिती, स्वतःच्या आत्मस्वरूपाचा जर काय केला तर विचार केला तर मुक्त होतो.
विचार.
हम्म सकाम कर्म करत राहिला तर मुक्त होणार नाही. कळाला या दोह्याचा अर्थ? अस्ति भाति प्रिय सिंधु मे नाम रूप जंजाल. ब्रह्मरूपी समुद्रावर मायारूपी काय आहे? लाट आहे, लाटेचं जाळ आहे, जंजाल. आणि हे झाली स्थिती. पण मग हे जंजाल आहे, लाट आहे, मग ही तुम्हाला परब्रह्माला भेटू देणार नाही. मग याच्यासाठी इलाज काय आहे? याच्यासाठी इलाज आहे आत्मस्वरूपाचा विचार. निज आत्मस्वरूप लक्षिती, आत्मस्वरूपाचा काय हा इलाज आहे.
विचार.
आणि मग यानं काय होते मग आत्मस्वरूपाचा विचार केला भई तत्काल निहाल, लगेच मुक्त. ब्रह्म जाणणारा ब्रह्मच होतो ना, अशी श्रुती आहे. ब्रह्मविद ब्रह्मैव भवती. काय श्रुती आहे बोला?
ब्रह्म ब्रह्म
ब्रह्मविद ब्रह्मैव, ब्रह्म जाणणारा ब्रह्मच होतो. काय आज काय लावलेलं आहे?
फतेह शिकस्त शाहिस्ता
शाहिस्ते खान. त्याला काय नाव असेल मग त्या?
फतेह शिकस्त.
किती वेळ चालते ते?
दोन दोन तास.
फक्त शाहिस्ते खानाचा बजेट आहे का? कधी अलीकडला आहे सिनेमा की जुना आहे?
आता झालं.
मग छान असेल ना सगळे कलाकार. किती पोरं जागे आहेत समजा, अर्धे आहेत की नाही?
जागीचे आहेत सगळे, सगळे जागीचे आहेत.
हा खरं मी पाहतो की नंतर लगेच कळतो इथे जागे आहेत की. हे पहा कसं ओळखायचं जागे आहेत की नाही, मी तुम्हाला सांगतो. डोळा चमकला की समजा जागे आहे, चमकला नाही तर समजा झोपेला. ते चमकूनच जास्त राहिलं.
एकच चिमका.
हा चमकतात ना, दिसून राहिले की नाही? स्पष्ट चमकते ते. खरंच नाही फक्त मागचं कोण कोण झोपेला मी सांगितलं. तो हा झोपेला कुणाल, बरं मागची लाईन सगळी झोपेला. कोण कोण आहे ते?
बावीस.
हा झोपेला आहे.
आई काय
हा कांडील कांडील करतो तो सगळ्या लेवलच्या वरच येईल ना, तो लगेच दिसते तो झोपेला. हो रे सगळे त्यातला एक शेवटचा आधी आहे जागा आहे ना, आधी आहे तिकडे. हा नित्याचं क्लिअर चिन्हच वाटतं, वाटते की नाही? आहे ना चिन्ह? हे चला. हा तर कळालं का मग तुम्हाला आता आपण कोणता ग्रंथ शिकतोय रे पोरं? वृत्ती प्रभाकर. वृत्ती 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 वृत्ती. तर वृत्ती कशाला म्हणतात? वृत्ती. आता वृत्ती प्रभाकर या ग्रंथाचं नाव आहे, म्हणजे वृत्तीविषयी प्रभा करणारा हा ग्रंथ आहे. प्रभा म्हणजे रे ज्ञान, प्रभा म्हणजे रे वृत्तीविषयी ज्ञान, माहिती, नॉलेज करणारा, करून देणारा हा ग्रंथ आहे.
ज्ञान.
वृत्ती प्रभाकर किती सोपा ग्रंथ, सोपा अर्थ ते कळालं ना? आता बघा असा अर्थ घ्या किंवा वृत्ती प्रभा करणारी आहे. प्रभा म्हणजे ज्ञान, जे आपल्याला ज्ञान होते हे सगळं वृत्तीनच होते ना. या सर्व ज्ञानाला वृत्ती ज्ञान. अगदी अगदी अहम ब्रह्मास्मी जे ज्ञान होते त्यालाही वृत्ती ज्ञानच मानलं ना. विचार सगळं शिकलो की नाही. अहम ब्रह्मास्मी हे सुद्धा काय वृत्ती ज्ञान आहे. तर वृत्ती हे प्रभा करणारी आहे, बरोबर ना? असं म्हणा. किंवा वृत्तीविषयी प्रभा करणारा हा प्रभा म्हणजे ज्ञान.
का हो? वृत्तीविषयी वृत्तीविषयी माहिती देणारा हा ग्रंथ आहे ना. माझ्याकडे कोण हसला? वृत्तीविषयी प्रभा करणारा ग्रंथ आहे ना. पण वृत्ती कशा? पहिला प्रश्न काय आहे? वृत्ती के सामान्य लक्षण और भेद. वृत्तीचं साधं लक्षण. सामान्य म्हणजे साधं. सामान्यचा अर्थ आपण असाही घेऊ शकतो बरोबर, सदोष लक्षण. म्हणजे असे लक्षण करतील की ज्यावर अतिव्याप्ती अव्याप्ती आदी दोष येतील. ज्यावर काय येतील? अतिव्याप्ती अव्याप्ती आदी दोष येतील.
दोष.
वृत्ती के सामान्य लक्षण म्हणजे वृत्तीचं लक्षण सांगणार आहे पण फायनल सदोष, ज्यावर दोष आहे. मग ते दोषांचं निराकरण करत करत आपल्याला मूळ लक्षणापर्यंत जावं लागेल. म्हणजे वृत्तीचं इथं काय सांगणार आहे? लक्षण. लक्षण कशाला म्हणतात रे बरोबर? सांग बाबू.
असाधारण धर्म.
असाधारण धर्मो लक्षण. असाधारण धर्माला लक्षण असे म्हणतात, है ना. असाधारण धर्म म्हणजे रे पर्टिक्युलर धर्म, स्पेशल स्पेशल. जसं लुंगी नेसतो तो ऋषी देशमुख असं लक्षण. लुंगी नेसतो तो कोण? ऋषी देशमुख. तर मग आता ऋषी लुंगी नेसेल आहे की नाही? मग ठीक आहे बा, बरोबर आहे, लुंगी नेसतो तो ऋषी देशमुख. म्हणजे लुंगी नेसणं हा ऋषीचा धर्म आहे की नाही? आहे, पण तो असाधारण नाही, स्पेशल नाही. कळालं ना? प्रकाशनं सुद्धा लुंगी नेसलेली आहे, गट्टून सुद्धा लुंगी नेसलेली आहे, पण गट्टू ऋषी देशमुख नाही आहे का? किरणनं सुद्धा फाटकी नाही, लुंगी नाही फाटकी, बनेल फाटका. हा, तुम्हाला वाटत लुंगी फाटकी, तर किरणनं सुद्धा लुंगी नेसलेली आहे. मागून का होईना पण शिवमनं सुद्धा लुंगी नेसलेली आहे, आहे की नाही? शिवमनं नेसेल नाही का? तो मग त्यानं मागून नेसेल, हत्या जाऊ तिथे मागून तुमचा काही विषय नाही, कोणाला मागून घेऊ की काही करू, पण मात्र नेसेल आहे की नाही त्यानं लुंगी? ते समजा मग मागून लुंगी नेसत नसतात का? मग फक्त पुढूनच नेसत असतात. अरे त्या तसा त्या मागूनचा अर्थ नाही. मागूनचा अर्थ म्हणजे याचना करून कोणाला तरी मागून, असा त्याचा अर्थ. जर मागून लुंगी नेसायची म्हणजे मग मागून नाही नेसायची बा, असा अर्थ झाला का बा?
मागून नाही लुंगी नेसायची, कारण तुम्ही आता काय म्हटले बा शिवमनं मागून नेसली म्हणजे मग समजा चुकलं, मग अर्थ काय झाला? मग मागून लुंगी नेसायची नाही, मग फक्त कुठून नेसायची? आमच्या आबा सांगायचे उदाहरण, एका महाराजले एक जणांना सांगितलं किंवा एका वेळेस एकच रस निर्माण होऊ शकतो. जर आता मी तुम्हाला रडवायला लागलो तर हसाल काय? ही हा ही हा असं कुठे होत असते कुठे? म्हणजे रडणं आणि हसणं एकत्र होत. आणि आबा म्हणत एक कीर्तनकार लय हुशार होता, तो म्हणे मी एका वेळेस शृंग हास्यरस आणि रडण्याचा, कोण रडण्याचा कोणता रस असते रे? श्रू हा करुण रस, श्रू हा करो वी अभिभसा, नऊ रस आहेत ना, श्रू हा करो वी अभिभसा पद याचा हा प्रदेश आहे. श्रू हा करो वी अभिभसा, श्रू हा करो वी अभिभसा, श्रू हा करो वी अभिभसा, श्रू हा करो वी. अ राजरुद्र महाराज जय श्रीराम. बसा ना बुवा जराशे, पाहत नाही का शाहिस्ते खान? पाहत नाही का तुम्ही शाहिस्ते खानाचं? पाहत नाही का? बरं. श्रू म्हणजे शृंगार, हा म्हणजे हास्य, क म्हणजे करुण, श्रू हा क श्रू हा क रौ, रौ म्हणजे रौद्र, बी म्हणजे बिभत्स, बी भ म्हणजे भयानक, सा म्हणजे शांत, शांत. श्रू हा क श्रू हा क रो we अ बी भ सा. कळालं का रे? बिभत्सरस कळते ना कशाला म्हणतात? किळस, किळस काय आहे ना? हम्म. तर बी म्हणजे बिभत्स, बिभत्सरस म्हणजे कोणता रस रे? किळस यायची, किळस. एका पोराला एका बापान मारलं, मारलं भदा भदा. म्हणजे पोरगाला बदमाश होता, त्या बापाला माहित होतं की हा आता काय ना काही खुनी खराबी धंदे करणार आहे. तर त्या पोरानं काहीच नाही केलं, रातभर तसा तसं. त्या बापाला वाटलं लेका माझ्या चप्पल बरोबर आहे, यानं तोडली नाही, माझा मोबाईल फोडला नाही, माया ऑफिसला जायच्या दप्तरात पाणी टाकेल नाही, या पोरानं काहीच नाही केलं, आश्चर्य झालं. नाही तर आपला पोरगातला रागीट आहे. दात घासत घासत सकाळी ब्रश करत करत त्या पोराच्या खोलीत गेला. अरे हो गणे, काही चांगला झाला गड्या तू तर, मी तुला एवढं मारलं रात्री, तुला काहीच नाही केलं बुवा. म्हणे केलं म्हणे, तुम्हाला नाही समजलं. म्हणे काय केलं तुम्ही? ज्या ब्रशनं दात घासून राहिले म्हणे, मी त्यांना रात्री संडास घासला.
म्हणजे बिभत्स किळस वाटते. पण आता तुम्ही लय बेकार असल्यामुळे तुम्हाला काही किळस आली नाही पाहिजे. हे ऐकल्यावर हसा येते की असं वाटते की नाही? तर कुब्जेसाठी तो जगजेठी नाही, भक्तासाठी तो जगजेठी कुब्जेशी रत झाला. एवढा जगन्नायक परमात्म्यानं कुब्जेशी रत झाला, बिभत्स रस भक्तासाठी भगवंतानं स्वीकारला. एक जण म्हणला हास्यरस आणि करुण रस एकमेकाच्या काय आहे अपोजंट आहे, विरुद्ध आहे, हे निर्माण एका वेळेस होऊ शकत नाही. पण एक कीर्तनकार म्हणला, आव्हान सांगेल दृष्टांत आहे, आपल्यावर काही जबाबदारी नाही. तर तो म्हणला आपण करतो म्हणला निर्माण. <laughs> तो उभा होता कीर्तन झाले, आबा सांगतात तसं सांगायचे, चालू कीर्तन ढला ढला मग सुद्धा माझी कथा केली सुरू. कृष्णस्यासी सखा कश्चित, भगवान श्रीकृष्णाचा कोणीतरी एक सखा होता, त्याचं नाव सुदामा होतं. म्हणजे बाईल सवय होती, सुदामा ऐकलं की लगेच डोळ्याला पदर लावतो, त्या लागल्या रडायला. ते वातावरण तयार झालं, तर बाया रडून राहिल्या. आबा सांगायचं बाया रडून राहिल्या, बाया रडून राहिल्या, आणि लगेच म्हणे त्यानं मागून काष्टा सोडून दिला. बाबा आबा गळ्या बाप बाप कशी बुद्धी अशी रे बाबा, मस्त चालू, लोक रडून राहिले पुढचे, परत त्या बाईनं पदर लावलेले, ते काही माहिती काय चालू आहे पुढे. मग टाळकरी उभी होती की नाही, त्याला रडून चालेल काय, म्हणजे रडत होते ते बी, पण मग त्याच्या हातात काय होता, मग ते जागे होते. पुढच्या बाया मस्त लोक बी लगे फुसफुस फुसफुस चालू सगळे चालू मधात, त्याला काष्टा सोडून मागून चड्डी काही नेशल नव्हती. मग लोक हसतील की नाही, आता हसतील की नाही. एकाच वेळेस शृंगार आणि हास्य आणि करुण दोन्ही रस एकाच वेळेस. पुढे करून लोक रडून राहिले, मागचे टाळकरी हसून राहिले. ते लोक बघ हास्याचा आवाज येऊन राहिला वर पाय, बरं ते पुढून धोतर मिरीगिरी व्यवस्थित ना रे, फक्त मागून काष्टा सोडायला होता त्याला. पण हे दृष्टी कुठंच सापडत नाही उदाहरण, हे आबाने निर्माण केलेलं उदाहरण. कुठून कसो बाप हँग पडतो, हँग पडतो, विरुद्ध रस एका एका ठिकाणी. अरे कारण तर करून, अरे तू काय त्या हास्यरसाचा तू करुण रसामध्ये जरा ओतप्रोत हो की. सुदामाची कथा आठव, काही जण रडा, काही जण हसा. किरण असं कीर्तन करून दाखवतो बा तू. हा गट्टू तू करशील नाही. हा कशावरून विषय निघाला नाही? हा लक्षण असं. हा हा तर हा हा काष्टा सोड लहान लुंगी लय लय कुठे कुठे गेला आपला. तर जो लुंगी नेसते तो ऋषिकेश. हे लक्षण सामान्य लक्षण आहे. ते ऋषीवर गेलं, ऋषीनं काय नेसलेली आहे, त्यामुळे ऋषीचं ते धर्म आहे तो ऋषीचा लुंगी नेसणे, पण असाधारण धर्म नाही. किरण पण नेसली आपण. हा इथून की बा शिवमनं बी मागून, हा शिवमनं लुंगी कशी नेसेल आहे, मागून नेसेल आहे त्यांना, मागून. तसं मागून लुंगी नेसायला पाहिजे की नाही? तर काय कमाला जायची सांग की नेसायला पाहिजे आहे ना. मग आता याला मागत जाईल होती बेसत जायची, पण बेसूत पडला नाही पाहिजे, कारण ते मागच्या महिन्यात धुतलेलं असतं ते. हा तर सामान्य लक्षण लुंगी नेसणं हे ऋषीचं लक्षण कोणतं लक्षण आहे? सामान्य. सामान्य आहे म्हणजे सदोष लक्षण, त्या लक्षणामध्ये दोष आहे. कळालं की नाही कळालं? परमानंद. हा तर वृत्ती के सामान्य लक्षण और भेद. भेद म्हणजे रे पोरो प्रकार. भेद म्हणजे काय? प्रकार. इथं काय सांगतात? वृत्तीचे सामान्य लक्षण आणि वृत्तीचे काय प्रकार.
प्रकार.
बस. वृत्ती कशाला म्हणतात पोरो? म्हणजे वृत्तीच्या संबंधाने या ग्रंथामध्ये आठ प्रकरण आहेत. किती प्रकरण आहेत? आठ. तर आठही प्रकरणात फक्त वृत्तीचा विचार केलेला आहे. तर ते आपण जरा उद्या बघू. ओम.
पूर्णात्. पूर्णस्य.
माझं काय बोलूया, मोबाईल चक्कर येते मला आणि त्या मोबाईल शिवाय अभ्यास.